नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं फाय मिनिट इंग्लिश आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत इंग्लिश स्पीकिंगसाठी क्रियापद किती महत्त्वाचं आहे आणि क्रियापदाचा वापर आपण कोणत्या कोणत्या विविध मार्गाने करू शकतो इंग्लिश बोलत असताना, ते आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे जर लक्ष देऊन बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की इंग्लिश स्पीकिंग करत असताना वर्ब आपण किती सोप्या मार्गाने आपण बोलू शकतो क्रियापदामध्ये. तर क्रियापद म्हणजे काय मित्रांनो? उदाहरणार्थ मी आंबा खातो, तर हे खातो हे क्रियापद आहे. मी शाळेत जातो, जातो हे क्रियापद आहे. मी सायकल चालवतो, चालवतो हे क्रियापद आहे. मी लिहितो, लिहितो हे क्रियापद आहे. तर या क्रियापदाचा अर्थ असा होतो की वाक्यामध्ये जी क्रिया कर करण्यासाठी जो शब्द वापरला जातो, क्रियादर्शक शब्द, तो म्हणजे क्रियापद. चालवणे नाही का, लिहिणे, लिहिण्याची क्रिया, तर तो जो शब्द आपल्याला सांगतो ते म्हणजे क्रियापद. तर आता समजून घेऊया आपण, एक सोपं उदाहरण घेऊया. या ठिकाणी गो हे क्रियापद आहे. तर गो म्हणजे काय? जाणे. पण जसं आपण मी म्हणतो की जाणे, जातो, गेला, गेलेला, जात आहे, हे एका क्रियापदाचे आपण विविध प्रकार संभाषणामध्ये वापरत असतो, जसं मराठीमध्ये वापरतो सेम तसंच आपल्याला इंग्रजीमध्ये सुद्धा वापरायचं आहे मित्रांनो, आणि सेम टू सेम अर्थ लावायचा आहे आपल्याला. जसं की या ठिकाणी जर मी फक्त म्हटलं टू गो, तर टू गोचा अर्थ होतो जाणे, याच्यापेक्षा वेगळा अर्थ टू गोचा होतच नाही मित्रांनो. ठीक आहे. आणि हे जे तुम्ही आज व्हिडिओमध्ये बघणार आहे हे तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये आणि कुठल्याही सिलेबसमध्ये कुठेच सापडणार नाही. हे मी एक सिंपल ट्रिक आणि एक माझं एक मत व्यक्त केलेलं आहे यामध्ये की तुम्ही ह्या पद्धतीने इंग्लिश बोला. तर बघा, टू गो म्हणजे याचा अर्थ फक्त आपल्याला जाणे एवढाच लक्षात ठेवायचं, दुसरं काहीच नाही. जर गो म्हटलं <clears throat> तर गोचा अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की जा. फक्त एवढं पाठ करा तुम्ही आजच्या दिवशी. वेंट, वेंट म्हणजे गेला. गॉन, गॉन म्हणजे गेलेला. आणि गोज म्हणजे जातो. आणि गोईंग, गोईंगचा अर्थ आहे जात. एवढंच लक्षात ठेवायचंय. जात म्हणजे जात आहे, जात होता आणि जात असेल. जात म्हणजे कोणाची जात वगैरे तो जात नाही, तर क्रिया, क्रिया म्हणजे जाण्याची क्रिया आहे. जर गोईंग वापरायचं असेल तर आपण तीन काळात वापरतो. एक आहे प्रेझेंट कंटिन्युअस, एक आहे पास्ट कंटिन्युअस आणि एक आहे फ्युचर कंटिन्युअस. मग त्या ठिकाणी आपण मी जात आहे, मी जात होतो आणि मी जात असेल, तर ती तिघ ठिकाणी जात हा शब्द आलेला आहे. म्हणजे आहे, होता, असेल तो तर फरक आहेच, फक्त जात हा शब्द कॉमन आहे म्हणून गोईंग म्हणजे फक्त जात. तर आता हे जे मी या ठिकाणी सहा प्रकार केलेले आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, एका क्रियापदाचे आपण सहा प्रकारे आपण संभाषणामध्ये ते क्रियापद वापरत असतो. जनरली आपल्याला फक्त गो माहिती असतं. गोचं भूतकाळ काय आहे नाही का, त्याचं पास्ट पार्टिसिपल काय आहे, त्याचं प्रेझेंट पार्टिसिपल काय आहे, त्याला एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागतो हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून आपण, आपण नेमकं आता जात आहे तर कसं म्हणू, गो म्हणू का गोईंग म्हणू?
हा आपल्याला प्रश्न पडत असतो. म्हणूनच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर चला सुरुवात करूया. जर समजा मला पहिला या ठिकाणी आहे, मला काहीतरी करायचंय हे जर सांगायचं असेल तर तुम्हाला टू गो हे वापरावं लागेल. बघा, क्रियापदाच्या आधी टू वापरावा लागेल. पहिला कॉलम आपण नीट समजून घेऊया. पहिला कॉलममध्ये आपण या ठिकाणी लिहिलंय की मला काहीतरी करायचं आहे. मग आता टू गो हे का वापरायचं, तर त्याच्या आधी एक नियम आहे, I have हे तुम्ही बोलायचंय आणि मग टू गो किंवा टू it असं म्हणायचंय. जसं मला मला जायचं आहे, तुम्ही म्हणेल I have to go. बघा मी वापर कसला केला, टू गोचा वापर केलाय. ठीक आहे. मला मुंबईला जायचं आहे, I have to go to Mumbai. बघा मला शाळेत जायचंय, I have to go to school. तर बघा या ठिकाणी टू गो मी या ठिकाणी वापरलेला आहे. त्याच्यानंतर मला खायचं आहे, I have to eat. मला शिकवायचं आहे, I have to teach. किंवा मला शिकवावं लागेल, काहीतरी करायचं आहे किंवा काहीतरी करावं लागेल, यासाठी आपण टू आणि प्लस वर्ब हे सूत्र वापरायचं आहे. मला पाहावं लागेल किंवा मला पाहायचंय, so I have to see. ठीक आहे. I have to bring, मला आणावं लागेल, I have to bring. बघा असं या अनेक असे वर्ब आहेत. आपल्याला जवळपास शंभर वर्ब तरी आपल्याला माहिती असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला बोलणं सोपं होईल. मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे समजून घेतल्यानंतर तुम्ही एक शंभर वर्बची लिस्ट तयार करायची आणि ते पाठ करायचे. मग हे शंभर वर्ब तुम्हाला कुठे भेटतील, जस्ट तुम्ही गुगलला सर्च करा की रेग्युलर वर्ब्स, तुम्हाला लगेच लिस्ट मिळून जाईल. आपण नेहमी वापरणारे जे वर्ब्स आहेत ते संभाषणामध्ये वापरत असतो, ते आपल्याला लगेच, जसं की आहे ईट आहे, गो आहे. या ठिकाणी आपण काही उदाहरणार्थ आपण चार पाचच घेतलेले आहेत, सगळे घेणं या ठिकाणी शक्य नाही. फक्त तुम्हाला वापरायचा कसा हा मार्ग सांगणं या ठिकाणी फार महत्वाचं आहे आणि ते समजणं पण महत्वाचं आहे. तर या ठिकाणी कोणाला काहीतरी करायचंय हे सांगण्यासाठी किंवा आपल्याला कोणाला काहीतरी करायला लावायचंय, उदाहरणार्थ टेल हिम टू राईट, त्याला लिहायला सांग. बघा to write. Tell him to come, त्याला यायला सांग. Tell him to come on time, त्याला वेळेवर यायला सांग. Tell him to come on Monday, त्याला सोमवारी यायला सांग. बघा कोणाला काहीतरी सांगायला सांगायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण टू, त्याला जायला सांग, टेल हिम टू गो. त्याला खायला सांग, टेल हिम टू ईट. त्याला शिकवायला सांग, टेल हिम टू टीच. त्याला बघायला सांग, टेल हिम टू सी, किंवा टू वॉच पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो, टू लुक पण म्हणू शकतो. म्हणून सांगतो की एक वर्बची यादी आपण पाठ करून टाका आणि वापरायचे मार्ग कसे आहेत हे आपण आता बघतोच आहोत. टेल हिम टू ब्रिंग, त्याला आणायला सांग. तर बघ आपण मित्रांनो पहिल्या कॉलम मधले जे वर्ब आहे ते दोन प्रकारे वापरायला शिकलो. पहिलं म्हणजे मला काहीतरी करायचं असेल तर मी टू आणि वर्ब वापरणार, आणि कोणाला काहीतरी करायला सांगायचं असेल तर तेव्हा पण, ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रकार याचमध्ये आता बघा, to go to play, it is good habit. खेळायला जाणे ही एक चांगली सवय आहे. बघा मग मी टू गो ने वाक्याची सुरुवात केली आहे. टू ईट हेल्दी फूड, बघा चांगलं अन्न खाणे, किंवा या ठिकाणी जेव्हा एखादं वाक्य असतं टू ने सुरुवात पण होते एखादं, नाही का. आता उदाहरणार्थ एक वाक्य आहे की to err is human being.
बघा, चुका करणे, to err is human being, error नाही, to err is human being, चुकणे हा माणसाचा धर्म आहे. सुविचारामध्ये सुद्धा एखादं सुरुवातीला टू आणि व्हर्ब असं मित्रांनो येऊ शकतो. ओके, तर अशा पद्धतीने to exercise is good thing, व्यायाम करणे ही एक चांगली गोष्ट आहे, नाही का. तर अशा पद्धतीने टू ने सुद्धा आपण तीन चार प्रकारे टू आणि व्हर्ब अशा पद्धतीने बोलू शकतो. जर त्याला चला तर आपण बघूया दुसऱ्या कॉलममध्ये. आता हे जे दुसऱ्या कॉलममध्ये व्हर्ब आहेत, मी इथं या ठिकाणी टू काढून टाकलं, एवढाच फरक आहे. गो it, गो म्हणजे जा, इट म्हणजे खा, टीच म्हणजे शिकव. जर तुम्हाला आता आता मी या सांग सांगितलं, जर तुम्हाला कोणी सांगितलं की I have to go, तुम्हाला जर कोणी सांगितलं की I have to go, तर तुम्ही म्हणू शकता गो. जर मला जायचंय असं जर तुमच्याशी कोणी म्हटलं तर तुम्ही म्हणायचंय गो. बघा तुम्ही इंग्लिश बोलले. जर तुम्हाला म्हटलं कोणी तुमच्यासमोर की I have to eat, तुम्ही लगेच म्हणायचंय इट, खा. जर तुम्हाला कोणी सांगितलं की I have to teach, मला शिकवायचंय, तुम्ही लगेच म्हणायचं टीच, शिकव. I have to see, तुम्ही म्हणायचंय सी. बघा तुमच्याकडे पेन असेल, एखादा म्हणेल की I have to see this pen, please see, please म्हणा, येस प्लीज असं म्हणा, किंवा सी असं म्हण म्हटलं तरी तुम्ही त्याला प्रतिसाद देऊ शकतो. आणि इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी सुरुवात आपल्याला प्रतिसादानेच करायची आहे मित्रांनो. डायरेक्ट आपल्याला पहिल्याच दिवशी एकदम लंबलचक भाषण बोलायला कोणी सांगणार नाही, ते येणार नाहीये. तर एका तुम्ही प्रतिकार, तुम्ही जो प्रतिसाद, तो जो तो प्रतिसाद देणार तुम्ही बॉडी लँग्वेजने द्या, एखाद्या शब्दाने द्या, मान हलवून द्या. बऱ्याच ठिकाणी आपण मान हलवून देतो, पण आपल्याला बोलायचंय, फक्त मान हलवायचं नाहीये. आणि पहिल्या दिवशी आपण मानच हलवतो, हे बऱ्याच वेळेला होत असतं की एखादा मित्र असतो तो आपल्याशी खूप फ्लुएंटली बोलत असतो, आपण फक्त यस किंवा नो, यस किंवा नो एवढंच म्हणतो, मान हलवतो, बस. ती ही ही प्रत्येकाची सुरुवातीची स्टेज असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याच्यामध्ये तुमची ती पहिली स्टेप आहे, तुम्हाला त्याच्यातून जावंच लागणार आहे. आणि नंतर मग तुम्हाला जर एका एका शब्दाने म्हणायचं असेल तर ते तुम्हाला अशा पद्धतीने I have to see, see, I have to bring, bring. Okay, तर अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला म्हणलं की I have to bring tiffin, मला टिफिन आणावं लागेल, मग तुम्ही ब्रिंग असं म्हटलं तरी चालेल. आणि असं म्हटलं की ब्रिंग फॉर मी अल्सो, माझ्यासाठी पण घेऊन ये. बघा पुढे ब्रिंग फॉर मी, फॉर म्हणजे च्यासाठी, मी म्हणजे माझ्यासाठी, so for bring for me also असं पण तुम्ही म्हणू शकता. तर एकेका शब्दाने आपण रिप्लाय करायला शिकलं पाहिजे. तर या ठिकाणी दुसऱ्याला करायला सांगणे म्हणजे आता समजा गो नाव, जा आता. जर तुम्हाला विचारलं कोणी मी खेळायला जाऊ का, may I go to play, तर तुम्ही सांगताय गो. तर या ठिकाणी तुम्ही हे एक प्रकारे आज्ञा देत आहेत. आज्ञार्थी वाक्य जर आपण बघितले ग्रामरमध्ये तर आज्ञा आज्ञार्थी वाक्याची सुरुवात जी असते ती क्रियापदाने होत असते. तर आपण फक्त या ठिकाणी हे आज्ञार्थी वाक्य जे आहेत क्रियापदाने सुरुवात होते हे आपण बघतोय. कोणाला आपण काहीतरी सांगतोय त्यावेळेला बघा bring a cup of tea for me, माझ्यासाठी एक कप चहा घेऊन ये. <clears throat> तर ब्रिंग म्हणजे आण, तर चहा आण, नाही का? Bring a glass of water, एक ग्लास पाण्याने भरून आण किंवा एक ग्लास पाणी आण, नाही का? सी this pen, हा पेन बघ, बघा या ठिकाणी पहा, नाही का? टीच मी इंग्लिश, मला इंग्लिश शिकव, तर तुम्ही टीचने सुरुवात करताय, लक्षात घ्या. तर एक शब्दाने सुरुवात करा किंवा त्याला जोडून एखादं वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा, पण सुरुवातीला वर्ब वापरून बघा. तर अशा पद्धतीने आपण हा दुसरा प्रकार पाहिलेला आहे. चला तर बघूया तिसरा प्रकार. तर या ठिकाणी आहे तिसरा प्रकार, हा जो व्ही वन आहे या ठिकाणी त्याचा हा व्ही टू आहे. गोचं पास्ट टेन्स म्हणजे क्रियापदाचं भूतकाळी रूप हे जे आहे तिसऱ्या कॉलममध्ये दिलेलं आहे, ज्याला आपण व्ही टू म्हणतो. इथं जरी मी तिसरं नाव दिले तर ते व्ही टू आहे म्हणून मी इथं व्ही थ्री म्हटले असा त्याचा अर्थ होत नाही. मी सहज हे एक ते सहा नंबर दिले की माझ्या पद्धतीने आपण क्रियापदांचा सहा सहा वेगवेगळ्या प्रकारे वापर करतो ते सांगितले, पण हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे. तर वेंट म्हणजे गेला, बघा तो शाळेत गेला, तो गावाला गेला, तो कामावर गेला, नाही का, ती मुंबईला गेली, नाही का. तर ह्या पद्धतीने ती मामाकडे गेली. तर गेली हे जेव्हा वापरतो आपण, गेला, गेली, गेलो, तर हे जे आहे हे साध्या भूतकाळामध्ये वापरत असतो. मग साध्या भूतकाळामध्ये आपण काय करतो, तर कोणीतरी काहीतरी केलंय, म्हणजे इथं जाण्याची क्रिया केली, <clears throat> खाल्ले, एट, खाण्याची क्रिया केलेली, शिकवले, टॉट, शिकवण्याची क्रिया केली, सॉ, बघण्याची किंवा पाहण्याची क्रिया केली, ब्रॉट, काहीतरी आणण्याची क्रिया केलेली आहे. बघा, तर मग कोणीतरी काहीतरी केलंय, तर या ठिकाणी तो शाळेत गेला, he went to school, नाही का. त्याने खाल्लं, he ate, नाही का. त्याने ॲपल खाल्लं, he ate an apple, नाही का. त्याने शिकवलं, त्याने ग्रामर शिकवलं, he taught grammar, नाही का. त्याने अशा त्याने धडा शिकवला, he taught lesson. तर अशा पद्धतीने साधा म्हणजे साधा काळ केव्हा वापरतो आपण, तर जेव्हा एखादी गोष्ट घडून जास्त वेळ गेलेला नसतो, थोड्या वेळापूर्वी ती घ-, घडलेली गोष्ट असते, ती आपण साध्या काळामध्ये वापरत असतो. तर कोणीतरी I saw, मी पाहिले, नाही का. I brought, मी आणले, नाही का. तू पेन आणला का असं जर कोणी विचारलं तर तुम्ही सांगू शकता की I brought. तिने पेन आणला का, शी ब्रॉट, येस, हो तिने आणला, तिने आणला, शी ब्रॉट. तर अशा पद्धतीने आपण कोणीतरी काहीतरी केलेलं केलंय हे सांगण्यासाठी आपण व्ही टू वापरत असतो क्रियापदाचा. तर हा तिसरा प्रकार आपण बघितला. तर आता आपण बघूया चौथा प्रकार. तर या ठिकाणी मित्रांनो चौथ्या प्रकारामध्ये आहे क्रियापदाचं हे तिसरं रूप असतं, जसं की गो, वेंट आणि gone, past participle of the verb. मग या ठिकाणी मी लिहिले गॉन म्हणजे गेलेला. गेलेला म्हणजे काय, तर ती क्रिया घडून थोडासा वेळ झालेला आहे, या गेलेला गॉन आपण तीन पद्धतीने वापरतो. गेलेला आहे, गेलेला होता आणि गेलेला असेल. ठीक आहे. तो शाळेत गेला आहे किंवा गेलेला आहे. So he has gone to school. तो बाजारात गेलेला आहे किंवा तो बाजारात गेला आहे. तर या ठिकाणी he had gone to market. तो बाजारात गेला होता किंवा गेलेला होता. He had went to market. तो बाजारात गेलेला होता. तो शाळेत गेला आहे जर असेल तर he has gone to school. आणि तो शाळेत गेलेला होता, he had gone to school. हा फरक आहे. तो शाळेत गेला होता म्हणजे काळ आधी आधी ती खूप गोष्ट जुनी आहे आणि तेव्हा आपण हॅड वापरतो. पूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण भूतकाळाचा हा फरक आहे. हॅडमध्ये आपण पूर्ण भूतकाळ सांगत असतो आणि हॅव वापरून आपण पूर्ण वर्तमान काळात सांगत असतो. आणि इथं या ठिकाणी will have पण आपण वापरतो पूर्ण भविष्य काळामध्ये सांगण्यासाठी. पूर्ण भविष्य काळामध्ये तो गेला असेल, so he will have gone. तो मुंबईला गेला असेल, he will have gone to Mumbai, नाही का? तो आता ऑफिसला गेला असेल, he will have gone to office. तर अशा पद्धतीने भविष्य काळामध्ये पण एखादी गोष्ट पूर्ण सांगण्यासाठी आपण तो काळ वापरतो. त्यावेळेला आपल्याला गॉन, तर गॉन लक्षात ठेवायचं, आपल्याला तीन काळांमध्ये वापरायचं आहे. एक आहे प्रेझेंट टेन्स, एक आहे पास्ट टेन्स आणि एक आहे फ्युचर टेन्स. त्याच्यामध्ये सुद्धा परफेक्ट वाले, प्रेझेंट परफेक्ट, पास्ट परफेक्ट आणि फ्युचर परफेक्ट. प्रेझेंट परफेक्टमध्ये have has सोबत गॉन येणार, पास्ट परफेक्टमध्ये हॅड प्लस गॉन येणार आणि फ्युचरमध्ये फक्त शाल आणि will have gone असं येणार. तर या ठिकाणी इटन, मी खाल्लेले आहे, नाही का? I have eaten, मी खाल्लं आहे किंवा मी खाल्लेलं आहे. तर या ठिकाणी खाल्ले आणि खाल्लेले असं का लिहिलंय? कारण या ठिकाणी गेला आणि गेलेला आहे, तर यामध्ये तुम्हाला फरक समजायला पाहिजे. गेलेला म्हणजे गेला म्हणजे जस्ट गेला, गेलेला आहे म्हणजे आत्ताच गेलेला आहे, म्हणजे काळ त्याचा भरपूर झाला. जसं की मी रायगडावर गेलेलो आहे, नाही का? आणि तो रायगडावर गेला आहे. तो रायगडावर गेला आहे म्हणजे सांगायचंय की तो जाऊन आलेला आहे आणि गेलेलो आहे म्हणजे मला जाऊन खूप काळ लोटलेला आहे. तर अशा पद्धतीने आता मी रायगडावर गेलेलो आहे म्हणजे मी आता रायगडावर आहे का? नाही, तर मी आता तर तुमच्यासमोर शिकवत आहे, पण मी रायगडावर कधीतरी गेलेलो आहे हे सांगण्यासाठी मला तो पास्ट परफेक्ट काळ वापरावा लागेलच. तर अशा पद्धतीने या ठिकाणी टॉट म्हणजे शिकवलेले आहे, नाही का? आणि हे हे पण टॉट आहे आणि हे पण टॉट आहे. तर मित्रांनो, हे टॉट जे आहे हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे. मी शिकवलं, नाही का? आय टॉट, मी शिकवलं आणि मी शिकवलेलं आहे म्हणजे याला खूप गोष्ट गोष्ट घडून खूप वेळ गेलेला आहे. मी शिकवलेलं होतं, याला अजून जास्त काळ गेलेला आहे. तर ठीक आहे. आणि मी शिकवलेलं असेल म्हणजे काही काळानंतर मी ती क्रिया पूर्ण करणार आहे हे सांगण्यासाठी मला पूर्ण भविष्यकाळ वापरावा लागेल. जसं की मी चेंज the voice शिकवलेलं असेल, म्हणजे दोन दिवसांनी मी हे शिकवलेलं असेल. तर असं जेव्हा सांगत असतो आपण तर त्यावेळेला आपल्याला पूर्ण भविष्यकाळ सुद्धा वापरावा लागेल. I will have taught this lesson after two days. मी हा धडा तुम्हाला दोन दिवसानंतर शिकवलेला असेल. जेव्हा आपण बोलत असतो भविष्यकाळामध्ये सुद्धा आपण एखादी क्रिया पूर्ण झाली आहे हे सांगत असतो मित्रांनो. त्यासाठी काळ समजून घेणं फार महत्वाचं आहे आणि ज्याला कुठल्या काळामध्ये मला समजावून सांगायचं आहे हे कळलं की त्याला यातला जो फरक आहे तो समजायला जास्त वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने सीन म्हणजे पाहिलेलं. I have seen this situation many times. तर मी अशी परिस्थिती अनेक वेळा पाहिलेली आहे. I ha I had seen this situation many times. मी अशी परिस्थिती खूप वेळा पाहिलेली होती. हॅड म्हणजे होती आणि हॅव जर तुम्ही याच्यासोबत जोडला तर आहे आणि will have जर जोडला, will have seen, तर मी पाहिलेलं असेल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ब्रॉट. आता तुम्हाला हे पण माहिती पाहिजे, क्रियापदाची यादी करताय तुम्ही तर ते यादी करत असताना आपल्याला अशी यादी करायची की या ठिकाणी व्ही वन असेल, जसं की bring, brought, brought, brings and bringing. अशा पद्धतीने वर्ब तुम्हाला पाठ करायचे, कारण हे ब्रिंग म्हणजे व्ही वन, ब्रॉट म्हणजे व्ही टू. काही ठिकाणी व्ही वन आणि व्ही टू हे सारखेच असतात, जसं की या ठिकाणी ब्रॉट आहे, या ठिकाणी ब्रॉट आहे. काही ठिकाणी V three, V one, V two हे सेम असतात, जसं की कट, कट, कट. कट म्हणजे कापणे, कट म्हणजे कापले आणि कट म्हणजे कापलेले. बघा, या ठिकाणी स्पेलिंग सेम राहणार, जसं पुट, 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 तसं या ठिकाणी ब्रिंग, ब्रॉट, ब्रॉट हे दोघं सेम आहे, हे वेगळं आहे. ब्रिंग्स, ठीक आहे, आणि ब्रिंगिंग. अशा पद्धतीने जसं की go, went, gone, goes and going, अशा पद्धतीने तुम्ही सगळे वर्ब पाठ करायला पाहिजे. तर चला बघूया. आपण बघितलं की या ठिकाणी कोणी काय केलंय, कोणीतरी काहीतरी केलं आहे, केलं, कोणीतरी काहीतरी केलं होतं आणि कोणीतरी काहीतरी केलं असेल, हे सांगण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं आहे. याच्यामध्ये एवढंच लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये काळाचा पण फरक आहे. जर तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये सांगायचं असेल, प्रेझेंट परफेक्ट, हे जे आहे व्ही थ्री क्रियापदाचं तिसरं रूप, हे फक्त पूर्ण काळ सांगण्यासाठी वापरलेलं असतं. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की हे पॅसिव्हमध्ये पण वापरतो आपण, जेव्हा पॅसिव्ह रचना आहे, नाही का? जसं की is eaten, mango is eaten, आंबा खाल्लेला आहे. जसं की आता टेबलवर मला आंबा दिसत नाही तर मी म्हणणार मँगो is eaten. कोणी खाल्लाय हे माहिती नाही. जर रमेशने खाल्ला असेल तर मी म्हणेल mango is mango is eaten by Ramesh, आंबा रमेशने खाल्लेला आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने कोणीतरी क्रिया केलेली असेल तर त्याला तुम्ही टू बीच्या रूपानंतर डायरेक्ट व्ही थ्री सुद्धा जोडू शकतो जोडू शकतो आपण. Is eaten, नाही का, is gone, is seen, is brought, नाही का. A cup of tea is brought by Reena. तर बघा, तर रीनाने चहा आणलेला आहे असं आपण म्हणू शकतो, रीनाकडून चहा आणला गेलाय, तर हे पॅसिव्ह रचनेमध्ये आपण म्हणत असतो, नाही का? तर अशा पद्धतीने आपण पॅसिव्ह रचनेमध्ये सुद्धा व्ही थ्री वापरत असतो. टू बीच्या नंतर डायरेक्ट व्ही थ्री वापरत असतो. जनरली आपण चालू काळामध्ये टू बीच्या नंतर आपण verb plus I N G वापरतो, नाही का? जसं की is going, is eating, is teaching. तर आपण इज नंतर डायरेक्ट व्ही थ्री जर वापरला तर ती पॅसिव्ह रचना असते. तर आपण हे इजच्या नंतर सुद्धा आपण वापरू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण पुढचा कॉलममध्ये बघूया. पाचवा नंबरचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार, जसं की मी या ठिकाणी फक्त गोला ई एस लावलाय, ईटला एस लावलाय, टीचला टीचेस करून टाकलंय, ई एस प्रत्यय लावलाय, सी ला एस प्रत्यय लावलाय, सीज करून टाकले, ब्रिंगला एस लावलाय तर ब्रिंग्स झालेला आहे. तर या ठिकाणी एखादा जो कोण काय करतो हे सांगण्यासाठी, जसं की मी धावतो, मी झोपतो, मी लिहितो, मी बोलतो, नाही का, तो येतो, तो जातो, सतत घडणाऱ्या गोष्टी, हॅबिच्युअल थिंग्स आपण जेव्हा सांगतो त्यावेळेला आपल्याला हा पाचव्या कॉलम मधले जे शब्द आहेत क्रियापद ते वापरायचे आहेत. तर हा आपण सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये जास्त वापरत असतो. आणि या सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये जसं की ती जाते, शी गोज, तू जातो, you go. तर आता एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागत असतो, तर आपण एस किंवा ई एस प्रत्यय आपण फक्त आणि फक्त ही, शी, इट आणि एखाद्याचं नाव असेल तेव्हा वापरतो. जसं की रमेश जातो, रमेश गोज, रमेश खातो, रमेश ईट्स, रमेश शिकवतो, रमेश टीचेस, रमेश पाहतो, रमेश सीज, रमेश आणतो, रमेश ब्रिंग्स. तर अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जसं की तो जातो, he goes, तो खातो, he eats, तो काय काय करतो, फक्त खात आहे, खाल्लेला आहे किंवा हे नाही, फक्त खातो, जातो, पळतो, झोपतो, धावतो, लिहितो, बघतो, बोलतो, येतो, नाही का. अशा पद्धतीने जेव्हा क्रिया सांगत असतो आपण, कोण काय करतो हे सांगण्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे, क्रियापदाला एस लावायचं आहे. फक्त आपल्याला I, we, you आणि दे याच्या सोबत जेव्हा क्रियापद येईल, जसं की I goes येणार, we go येणार, दे गो येणार, you go येणार, तिथं एस किंवा ई एस प्रत्यय लागणार नाही. एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागेल, तर या ठिकाणी ही, त्याच्यानंतर शी, त्याच्यानंतर इट आणि एखाद्याचं नाव असेल, उदाहरणार्थ राज, तर यांच्यासोबतच हे क्रियापदाला एस किंवा ई एस लागूनच येतं. कारण याचे नियम असे आहेत की थर्ड पर्सन जर कर्ता जर सिंग्युलर असेल तर त्या ठिकाणी एस किंवा ई एस प्रत्यय लागत असतो. हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे आपण साध्या वर्तमान काळामध्ये पण याची रचना आहे subject plus V one plus object. तर हे या ठिकाणी आपण समजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शेवटचा कॉलम जो आहे तो आहे या ठिकाणी verb plus I N G वाला. तर आपण verb plus I N G आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चालू काळामध्ये वापरतो, ज्याला आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतो किंवा प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स म्हणतो. तो झाला एक. पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये आपण verb plus I N G वापरतो आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये आपण verb plus I N G वापरतो. पहिले आपण हे समजून घेण्यासाठी अगोदर जर आपले काळ जर असतील परफेक्ट तर आपल्याला हे अधिक अधिक आपल्याला सोपं जाणार आहे. तर त्याच्यानंतर आपण कोण काय करत आहे, कोण काय करत होता आणि कोण काय करत असेल, म्हणजेच साधा चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ यामध्ये आपण हे वाक्य जेव्हा बोलत असतो त्यावेळेला हे क्रियापद वापरायचे आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने जसं की तो बाजारात जात आहे, he is going to market, नाही का. तो आंबा खात आहे, he is eating a mango, नाही का. मी शिकवत आहे, I am teaching. मी शिकवत होतो, नाही का, तर I was teaching. मी शिकवत असेल, I will be teaching किंवा I shall be teaching. तर त्या ठिकाणी मी आणत आहे, I am bringing, नाही का, I am bringing. ती चहा आणत आहे, she is bringing tea. ती तुझ्यासाठी चहा आणत आहे, she is bringing tea for you. तर अशा पद्धतीने आपण हे जे काही आहे, I am seeing, नाही का, I am teaching, तर हे जे आहे आपण व्हर्बमध्ये थिंकिंग करायला आजपासून सुरुवात केली पाहिजे. व्हर्बमध्ये थिंकिंग करणे म्हणजे काय, जसं की आपण बाजारात जातो, तुम्ही बाजारामध्ये सगळीकडे बघा कोणीतरी फळ विकत आहे, मग तुम्ही ते वाक्य विकण्यासाठी काय वापरलं जाईल व्हर्ब ते शोधायचंय. तर विकण्यासाठी काय आहे, सेलिंग. मग कोणीतरी विक विकत आहे म्हणजे तो विकणारा कोण आहे, तर आहे फ्रूट सेलर. मग तुम्ही वाक्य लगेच बनवायचं की fruit seller is selling fruits. बघा तुमचं या ठिकाणी I N G वालं वाक्य तयार झालं आणि तुम्हाला माहिती आहे की कोण काय करत आहे. तुम्ही घरी येऊन तुम्ही आईला सांगताय की फळ विक्रेता फळ विकत होता, तर तुम्ही म्हणू शकता की fruit seller was selling fruits. तर तुम्ही या ठिकाणी वॉज वापरला, सेलिंगच वापरलं तुम्ही, पण आता ती क्रिया घडून झालेली आहे. तर तुम्ही घरी आल्यावर कोणाला तरी सांगताय. बघा तुम्ही अशा पद्धतीने जेव्हा सिच्युएशन क्रिएट कराल त्याच वेळेला तुम्ही इंग्लिश बोलाल. फक्त ग्रामर समजते असे तर खूप लोक आहेत की ज्यांना ग्रामर अतिशय त्यांचे ग्रामर ग्रामरवर खूप चांगली कमांड आहे, सगळं त्यांचं पाठ आहे, ते धरा धडाधड निबंध लिहितात, नाही का. ग्रामरचं कुठलंही सेंटेन्स त्यांना दिलं तर ते सॉल्व्ह करतात, चेंज the voice असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल तर ते चुकत नाही, पण त्यांना इंग्लिश बोलण्यासाठी अजून पाहिजे तेवढा कॉन्फिडन्स डेव्हलप झालेला नाहीये. तर त्याच्यामध्ये एक कारण असं आहे की थिंकिंग जी आपण व्हर्बमध्ये थिंकिंग करायला पाहिजे ती आपण करत नाहीयेत. तर व्हर्बमध्ये थिंकिंग म्हणजे काय, कोण काय करतंय हे सिच्युएशनमध्ये आपण ऑब्झर्व करायचं. जसं मी आता बाजाराचं उदाहरण सांगितलं, खेळामध्ये गेले तुम्ही कुठेतरी कोणतरी मैदानावर खेळतंय, गार्डनमध्ये आहे, कोण काय काय करतंय ते ऑब्झर्व करायचंय आणि त्या क्रियेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, ठीक आहे. तर जसं की आपण या ठिकाणी कुठे कोणी जात आहे का, मग जाण्यासाठी कोणते कोणते सहा प्रकार आहेत, तर तुम्ही त्या क्रियेचे सहा प्रकारमध्ये डिवाइड करायचे. जसं की समजा इथं गो असेल, कोणतरी जातोय, मग तुम्ही म्हणणार की गो, नाही का, या ठिकाणी टू गो. मग टू गोला मी कसा वापरणार, फक्त गो कसा वापरणार मी बोलण्यामध्ये, मी फक्त वेंटच कसा वापरणार. तर तुम्ही I, we, you, they, he, she, it, name हे कर्ते जे आहेत हे आपल्याला पहिल्यांदा समजून घेतले पाहिजे. याच्याशिवाय वाक्याची सुरुवातच होत नाही. तर कर्ता वाक्यामध्ये असतो, कर्ता कर्म क्रियापद आपण लहानपणापासून मराठी व्याकरणात सुद्धा शिक शिक शिकत आलेलो आहोत. तर इंग्रजी व्याकरणामध्ये सुद्धा तेच आहे, कर्ता म्हणजे सब्जेक्ट, नाही का, क्रियापद म्हणजे वर्ब आणि ऑब्जेक्ट म्हणजे या ठिकाणी कर्म. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा जेव्हा कुठे जात असू तेव्हा तेव्हा ती सिच्युएशन ऑब्झर्व केली पाहिजे आणि वर्बमध्ये थिंकिंग सुरू केली पाहिजे आजपासूनच. तर वर्बमध्ये थिंक, कोण काय करत आहे त्या करण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, म्हणजे तो क्रियावाचक शब्द कोणता आहे, म्हणजेच तो क्रियापद कोणता आहे, हे तुम्ही शोधून काढलं पाहिजे. कारण वाक्यामध्ये जेव्हा आपण इंग्रजी बोलत असतो तेव्हा आपण क्रियापदाचा खूप जास्त वेळा वापर करत असतो, लक्षात ठेवा. काही ठिकाणी समजा क्रियापद नसेल, नाही का, this pen, this pen, आता हे वाक्य आहे, हा पेन एवढंच वाक्य आहे, तर याच्यामध्ये काही क्रियापद तर नाही आहे, नाही का. पण मी जर म्हणेल this pen is blue, तर हा निळा पेन आहे, तर याच्यामध्ये इज हे क्रियापद आलेलं आहे. तर बघा इजचा अर्थ होतो आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्रियापदाशिवाय इंग्रजी बोलणं आपलं पूर्ण होणार नाही. तुम्हाला क्रियापदांचा अशा पद्धतीने वापर करता आला पाहिजे आणि आजपासून आपण थिंक इन वर्ब हे आपण केलं पाहिजे की क्रियापदामध्ये विचार करणे, कोण कोण काय काय क्रिया करत आहे, नाही का. तर ह्या पद्धतीने जर आपण इंग्लिश बोलण्यासाठी जर सराव केला तर तुमचं क्रियापदाचं जे काही कन्सेप्ट आहे, क्रियापद कुठे कुठे कोणत्या कोणत्या पद्धतीने वापरले जातात हे तुम्हाला समजण्यास नक्की मदत होईल मित्रांनो. तर चला आपण आजच्या भागामध्ये या ठिकाणी थांबूया. आशा करतो की आज जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजलं असेल. जर समजलेलं आवडलं असेल तर मित्रांनो चॅनलला तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.